हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. तर अशी साधी केली होती आम्ही बैल बैलपूजा. पूजा करायला वेळच झाला होता, कारण माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून आम्ही अशी साधी सोपी पूजा के संध्याकाळच्या वेळेस केलेली होती. तर असे मांडले होते दोन बैल आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की मी मातीचे दोन बैल बनवलेले होते, ते सुद्धा इथे मांडलेले होते. आणि आमच्या इकडे बैलाच्या शिंगामध्ये असे शेंगुळे करून घालत असतात. तर वरच्या बैलांना एका एकाच्या शिंगामध्ये दोन आणि एकाच्या शिंगामध्ये दोन असे चार, दोन बैलांना चार आणि खालच्या दोन बैलांना चार असे त्यांच्या शिंगामध्ये शेंगुळेसुद्धा घातलेले आहे. तुमच्या इकडे घालत असतात का असे बैलांच्या शिंगामध्ये शेंगुळे? तर अशी अशी केली होती आम्ही पूजा. पूजा एकदम साधी होती. तर मग कशी वाटली तुम्हाला पूजा? तुमच्या इकडे पण अशीच करतात का पूजा? बाहेर बैलांचा पोळासुद्धा फुटून गेलेला होता, पण आमच्या पूजेला थोडा उशीरच झालेला होता. पण जाऊ द्या, उशिरा तरी झाली पण छान झाली. तर असे दिसत होते आमच्या बैलांचे शिंग आणि त्यांच्या शिंगामधील शेंगुळे, तर खूप छान दिसत होते. तर हे मातीचे बैलसुद्धा आज खूप छान दिसत होते. काल मला वाटत होते की जमले की नाही, जमले की नाही, पण छान वाटत होते. मग बैलांची पूजा झाली, आरती झाली, नैवेद्य दाखवला, दिवा अगरबत्ती हे सगळं झालं. आणि मग त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी बैल उचलायचे असतात. मग छान झाली अशी पूजा. मातीचे सुद्धा बैल तीन करायला पाहिजे होते, तीन आणि हे तीन आणि दोन हे पाच होत होते, पण ते चारच झाले होते. पण काही हरकत नाही, छान वाटलं पूजा करून, कारण बैल हे आपल्यासाठी दिवसभर राबत असतात बारा महिने, तर त्यांच्यासाठी करायला छान वाटतं. तर इकडे आम्ही गौराईसाठी साड्या आणल्या होत्या. तर कशा आहेत साड्या? साड्या पण छान होत्या, कारण आता गौरी जवळच आलेल्या आहेत, तर मग आणून ठेवलेल्या आहेत साड्या. ह्या दोन म्हणजे ह्या साड्या शेजारच्यांनी आणलेल्या होत्या, कारण की दुसऱ्याच्या घरच्या होत्या या साड्या. तर ह्या दोन आणि ह्या इकडच्या दोन, अशा दोन आणि दोन चार साड्या होत्या. तर याच्यामधल्या दोनच गौरींना साड्या नेसवायच्या आहेत आणि दोन त्यांच्या ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. आणि ही आणि इकडची आकाशी कलरची ही गौरीला साडी नेसवायची आहे आणि बाकीच्या दोन ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. तर कशा आहेत आमच्या गौरींच्या साड्या, तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या घरी पण असतात का गौराई ते पण सांगा. आणि गौराईच्या सणा सणासाठी आता खूप घरी तयारी चालू आहे. तर कशा वाटल्या साड्या नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.